मुलांनो, तुम्हाला कोकरू माहिती आहे का?
हो.
मग सांगा बरं, कोणाला म्हणतात कोकरू?
शेळीच्या किंवा मेंढीच्या पिल्लाला म्हणतात कोकरू.
मग तुमच्या घरी किंवा आजूबाजूला कोकरू आहे का? तुम्ही पाहिलंय का?
हो.
हो ना, वा. मग तुम्ही त्या कोकराची गंमत पाहिली असेल, ते कसं छान उड्या मारतं, बागडतं किंवा त्याच्या आईबरोबर चरायला रानात जातं, घरी येतं, हे पाहिलंच असेल.
हो सर.
वा वा. मग अशाच एका कोकराची आपण छानशी आपल्या इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील आपण एक कविता शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे वेडं कोकरू आणि या कवितेचे कवी आहेत सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर. तर आज आपण शिकूया इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील कविता वेडं कोकरू. वेडं कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं,
येताना घरी वाट चुकलं,
अंधार बघून भलतच भ्याल,
अंधार बघून भलतंच भ्यालं,
दमून दमून झोपेला आल,
दमून दमून झोपेला आलं,
शेवटी एकदा घर दिसलं,
शेवटी एकदा घर दिसलं,
वेडं कोकरू गोड हसलं,
वेडं कोकरू गोड हसलं,
डोकं ठेवून गवताच्या कुशीत,
डोकं ठेवून गवताच्या कुशीत,
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
हळूच शिरलं आईच्या कुशीत.